ताकारी योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचे काम होऊ देणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. शेतकऱ्यांचा आंदोलन करण्याचा इशारा. ताकारी उपसा जलसिंचन योजनेचे पोट कालवे मुजवून शेतकऱ्यांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे शेतीला पाणी देण्याचा निर्णय पाटबंधारे विभागानं घेतलाय. या कामास राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीनं विरोध करून बंदिस्त पाईपलाईनचे काम बंद पाडणार आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णनाथ मोकळे आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रक्षेत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य राजेंद्र मोहिते यांनी दिलाय. मोकळे म्हणाले, कडेगाव, खानापूर, आटपाडी, जत या कायम दुष्काळी भागातील शेतीला पाणी देण्यासाठी शासनानं ताकारी टेंभू उपसा जलसिंचन योजना सुरू केल्या. पिढ्यानपिढ्या दुष्काळाशी संघर्ष करणाऱ्या या भागातील शेतकऱ्यांनी पाणी योजनांची मुख्य कालव्यासह पोट कालव्यांची कामं तातडीनं मार्गी लावण्यासाठी शासनाला जमीन देऊन सहकार्य केलं. शासनानं पोट कालवे खोदाई करताना शेतकऱ्यांना पोट कालव्यामध्ये जाणाऱ्या शेतीचं नुकसान भरपाई अद्याप दिलेली नाही. केवळ पाणी योजनांची कामं तातडीनं मार्गी लावल्यास शेती ओलिताखाली येणार असल्याने आपले दारिद्र्य दूर होऊन आर्थिक समृद्धी होईल या आशेनं शेतकरी आनंदित झाले होते. गेल्या आठ दहा वर्षात ताकारी उपसा जलसिंचन योजनेचे पाणी शेतीसाठी पोट कालव्याद्वारे मिळत आहे. शेतकरी शेतीसाठी वापरलेल्या पाण्याची पाणीपट्टी नियमितपणे भरत आहे. आता कुठं शेतीला पाणी मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे असे वाटत असताना पाटबंधारे विभागानं शेतकऱ्यांचे पोट कालवे खोदाई करण्यासाठी घेतलेल्या जमिनीची भरपाई द्यायची सोडून खोदाई केलेले पोट कालवे मुजवून शेतकऱ्यांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णय शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार आहे. पोट कालव्याद्वारे पाणी दिल्यानं जमिनीतील पाणी पातळी वाढण्यास मदत होत आहे. जर बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी दिल्यास ते पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी पुरेशा प्रमाणात मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं पाण्याअभावी नुकसान होणार आहे. त्यामुळे पोट कालवे मुजवून बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा कामास आमचा तीव्र विरोध आहे. शेतकऱ्यांचा विरोध डावलून जर पाटबंधारे विभागानं काम सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास आंदोलन करून बंदिस्त पाईपलाईनचे काम बंद पाडण्याचा इशारा दिलाय.